I have made this. आणि ह्याच्यात बघा Half Boil बनवले. जरी ते अंडाच्या पोळीसारखं वाटत असलं तरी मी Half Boil बनवलेलं आहे. आणि ह्याच्यात दोन आहेत, करपलेल्याकडे तुमचं आधी लक्ष जाईल. माणसाची मेंटॅलिटी असते, खराब वस्तूंकडे लगेच लक्ष वेधलं गेलं जातं, अट्रॅक्ट होतो म्हणतात त्याला. बस तर खूप छान येतोय. आज मी हेच जेवण करणार आहे. हाय एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Blockbuster Saee या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज काहीतरी वेगळं करूया म्हणून मी काहीतरी वेगळं केलेलं आहे आणि आज तुम्हाला ते बघायचं आहे. मी जेवत जेवत सांगणार आहे की मी काय केलेलं आहे. आधी तर तुम देख लो भाई, ये जो सब मैंने बनाया दाल चावल. आयुष्यात मी काहीच बनवू नाही शकले तरी डाळ भात एक नंबर बनवते. आणि आज काहीतरी नवीन ट्राय केले ते म्हणजे हे दिसतंय का, Half Boil केले. अंड्याच्या पोळीसारखं जरी ते दिसत असलं ना तर ते Half Boil आहे. गप्प ते मीच खाणार आहे, एक माझा भाऊ खाणार आहे. दोन्ही मी एक जरा चांगलं झालंय आणि हे एक जरा करपलेलं झालंय. ते करपलेलं मी खाईन, करपलेलं नाही आहे ते <laughs> करपलेलंच आहे. हे बघा, मी दोन Half Boil बनवलेले आहेत, त्याच्यामधले सगळेच छान झालेले आहेत. अंड्याच्या पोळीसारखे वाटत जरी असले तर ते Half Boil आहेत मी बनवलेले, त्यामुळे गोड म्हणून बघून घ्या. मी तर खाणारच आहे. तुमचं लक्ष या काळ्या कुळकुळीत हाफ बॉईलकडे जाईल, कारण ती माणसाची मेंटॅलिटी आहे. चांगलं झालेलं कोणाला बघवत नाही, खराब झालेलं सगळे असे डोकं डोकं बघायला येतात. पण ते मी केले तर मी खाणार आहे. सो प्लीज तुम्ही बघा. डाळ भात बनवलेला आहे मी, जे की कोणाला जमत नाही आयुष्यात करत, ते फक्त मला जमतं. आणि आज काय करत होते माहिती का, खात खात बोलूया, ठीक आहे. एक तर मी खाणार नाही आहे, त्यामुळे एक राहू दे ताटात, दोन असले की छान आहे. मी एवढं जास्त खात नाही अंड. Half Boil बघूया, आयुष्यात पहिल्यांदा मस्तपैकी हात वगैरे धुवूनच बसलेली आहे मी. आणि हे व्हिडिओ करायचं माझ्या काही ध्यानात पण नव्हतं आणि मनात पण नव्हतं, पण तरी म्हटलं चला करूया. आणि हे ताट दिसतंय का, ह्या ताटात मी कधीच जेवण नाही करत, कधीच नाही जेवत मी. आपलं साधं ताट असतं आणि त्याच्यातच मी जेवण करते. वा कमाल, एवढी मजा नाही आली पण छान आहे. मी डाळ भात छान बनवू शकते आयुष्यात. मला काहीही नाही जमलं स्वयंपाक करायला तर मी डाळ भात करून खाऊ शकते. एवढं तरी तुम्हाला आलं पाहिजे. स्वतःचं स्वतः तुम्हाला जेवण बनवता आलं पाहिजे. मोठा स्वयंपाक बनवता नाही आला तरी चालणार आहे, एवढं डाळ भात तरी तुम्हाला आलं पाहिजे आयुष्यात बनवता.
काय झालं माहिती का, डाळीला फोडणी देत होते, लसूण ठेचलेलाच नव्हता, जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता टाकला त्यात, लसूणच ठेचलेला नाही. अख्खा लसूण मला आवडत नाही तसंच टाकायला. परत बंद केलं तोपर्यंत सगळं ते काळं काळं झालं होतं. ते ठेचले लसूण आणि मग टाकले त्याच्यामध्ये. तोपर्यंत मला वाटलं खराब होईल, ठसका म्हणजे असा करपलेला वास वगैरे येत होता, पण एवढं वाईट झालेलं नाहीये. घाई गडबडीत होत असतं, सतत स्वयंपाक करताना माझी घाई गडबड होतेच, पण डाळ मी एक नंबर बनवते. हे लसूण बघू शकता तुम्ही, लसूण याला फक्त पिवळा कलर लागलेला आहे, हे व्यवस्थित शिजलेलं नसावं. हां, कोई बात नाही. कढीपत्ता काळा झालेला आहे, जिरे मोहरी पण थोड्या प्रमाणात काळे झाले दिसतात का, पण चव तर ते मास्टर शेफ कसं खातात ना तसं मी खाते. सो काहीतरी असतं यूट्यूब व्हिडिओमध्ये. वाव, याच्यात ना एक नंबर टेस्ट येते, सगळं एकदम परफेक्ट आहे, सगळंच एकदम डाळ एकदम व्यवस्थित शिजलेली आहे, फोडणी एक नंबर दिलेली आहे ज्याने कोणी दिले. मला वाटतंय ज्यांनी कोणी हे डाळ भात बनवलंय त्यांचे हात कापून टाकावेत, म्हणजे माझे स्वतःचे, कारण ताजमहालाची जी कहाणी आहे याच्यानंतर कोणीच बनवलं नाही पाहिजे, तसंच हे डाळ भात कोणीच नाही बनवायला पाहिजे. काहीही बोलते अक्षरशः. चला आजची स्पेशल डिश ट्राय करूया. मी काळंवालं खाणार आहे. सो तुम्ही हे बघू शकता, Half Boil <laughs> सॉरी, आणि हे Half Boil नाही आहे खरं तर, अंड्याची पोळीच झाली आहे. आणि ह्याच्यात मी <clears throat> मसाले, काहीही मसाले टाकलेत अक्षरशः. नाईस, रबरासारखं लागतंय, मस्त झालं एकदम. कमाल सई, काय जेवण बनवतेस यार तू, एक नंबर. माझ्यासारखी डाळ कोणालाच बनवता येणार नाही, कारण ती मी बनवते, युनिक. आणि हे जे काय पहिल्यांदा आयुष्यात ट्राय केलंय ना, मला असं वाटतंय मी बिझनेस करायला पाहिजे खरं तर या गोष्टीचा. हाफ बॉईलची गाडी टाकली ना, स्वतःचं मला आयुष्यात काहीतरी करायचंच होतं. विचार करते हे हाफ बॉईलच करूया, कारण टेस्टी झाले एक नंबर.
तुम्ही विचार करता स्वतःच्या जेवणाची तारीफ स्वतःच करते, तरी मला येऊन म्हणावं की हे छान झाले, अपेक्षा नाही करत. वाईट झालं असतं ना स्वतःच सांगितलं असतं वाईट झाले, पण छान झाले. करपलंय ते, करपलंय म्हणजे पूर्णपणे करपलेलं नाहीये, त्याच्यात करपलेला सुगंध म्हणा किंवा चव म्हणा अजिबात येत नाहीये. फोडणी पण मी करपवली होती, पण एकदम व्यवस्थित मस्त झालेलं आहे जे काही मी बनवलंय. खाताना एकदम मजा येते, मजा. माझ्या भावाचे रिॲक्शन बघायचे होते, पण आता तो उशिरा जेवतो. स्टोरीला वगैरे टाकेन मी. एक नंबर, लाजवाब. कुठून कुठून शब्द येतात मला माहीत नाही. करपलेली टेस्ट अजिबात नाही ना. करू शकते याचा बिझनेस मी. छान झालं अगदी. विचार केलाय त्याच्या, म्हणजे बघितल्यावर असं विचार आला यार क्या बनाया सही, क्या बनाया, पण खाताना असं वाटतंय क्या बनाया, वा. हे पिवळं असं वाटलं होतं मला की ते शिजणार नाही, कच्चं लागेल, पण बघू शकता हे असंच असतं ना Half Boil. दिसतंय का? दिसतंय. <laughs> मस्त खातीये मी. तुम्हाला पण कधी बनवायचं असं, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की बनवूया आपण असं, तर मी रेसिपी सांगू शकते, पण दाखवणार नाही. दाखवताना जी माझी हालत होते ना, म्हणजे बनवताना हे सगळं जे बनवताना माझी हालत होते ना, आयुष्यपत मी तुम्हाला नाही सांगू शकत. ते अंड पलटता येत नव्हतं ना मला, माझ्या हात थरथर कापायला सुरुवात झाली होती, आता तुटणार, आता तुटणार, आता तुटणार, पण नाही तुटलेलं ते. ढेकरच आली मला, <clears throat> sorry. असं बोलतात जेवताना ढेकर वगैरे आली, म्हणजे आजूबाजूला कोणी असेल तर I am sorry, I am sorry. महत्त्वाचा विषय असं बोलायचा होता, जेवायची पद्धत जरा वेगळी आहे माझी, समजून घ्या. Everyone has their different style of eating, माझं पण तसं आहे. तर काय नाही, एवढंच सांगायचं होतं. आणि व्हिडिओज बनवायला ना इंस्टाग्राम चाळत बसले होते. 2026 1 जानेवारी सगळ्यांनी मिनी ब्लॉग्स चालू केले इंस्टाग्रामवर. मग आपण काय वेगळं करतोय बाबा, हा प्रश्न मला सतत पडत होता.
ती लोक तर एडिटिंग भारी करतात, ज्यांचे पण मी रील्स बघितले ते एक नंबर एडिटिंग. माझं काय आहे, घेतलंय कटकट करते, एखादं गाणं लावून देते किंवा माझा आवाज असतो, रॉ राहायला आवडतं आपल्याला, ठीक आहे. तर फिल्टर्स वगैरे आत्ता पण बघू शकता, झोपायलाच चालले होते जेवणाच्या आधी, आपण जसं अवतार करून, मी म्हटलं नाही आपल्याला फिल्टरची गरज नाही, <laughs> पण असं पण छानच दिसतो. त्यामुळे मेकअप करून जेवणाला काय अर्थ आहे, एकदम निवांत होऊन जेवणाला जो अर्थ आहे ना, मेकअप आवरून वगैरे व्हिडिओसाठी मी का करावं ते. घाण वाटतायत ना नख, नेल पेंट लावायचे. मी कधी वाढवत नाही एवढी, पण कामं करायला नाही लागत आहेत मला, म्हणून ती वाढली आहेत. छान झालंय. I am not a food lover, पण I am only डाळ भात लवर. त्याच्यासोबत असं काहीतरी मिळेल ना, काय म्हणतात त्याला, असं काहीतरी चटपटीत लोणचं वगैरे, आपण not a big fan त्याची. आणि काय ते पापड वगैरे खाऊ शकतो, पापड खाय नाही एखाद्या वेळेस, पण लोणचं, हिरव्या मिरच्याचा ठेचा आवडतो, पण शेंगदाणे घातलेला कमी तिखट. आता हा कसा असतो कमी तिखट ते मी कधीतरी बनवेन. मी कधी बनवलेला नाही, पण मी कधीतरी मला आवडतो तसा बनवेन, कस्टमाइज करून घेईन स्वतः. शेंगदाण्याची चटणी, अजून कुठल्याही प्रकारची चटणी मग खाऊ शकते. जर डाळ अगदी नसेलच तर जी कोणतीही भाजी घरात बनवली आपण, मी ती खाऊ शकते याच्यासोबत, भातासोबत. भाकर मी अर्धी खाऊ शकते, फक्त अर्धीच भाकर जाते मला. आणि आता तर माझं असं झालं ना, नॉनव्हेज मी कमी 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 करत नाहीसच करून टाकणार आहे. मी व्हेजिटेरियन बनू शकते असा मला आतून फिलिंग येते, माहीत नाही का. अंड नॉनव्हेज की व्हेज मला अजूनही कळत नाहीये, अंड नॉनव्हेज की व्हेज, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा मला. खाल्लंय मी अंड खाऊ शकते, पण उकडलेलं पण अंड मला चालणार नाहीये, नाही खात मी उकडलेलं अंड. पोळी पण मी थोड्याच प्रमाणात खाते, म्हणजे काहीही गोष्ट असू दे खाण्याची, मी खूप कमी प्रमाणात खाते, माहीत नाही का. आवडते गोष्ट गुलाबजाम मला आवडतात, पण दोनच्या वर मी नाही खात. एखाद्या वेळेस तिसरा खाईन, त्याच्यापेक्षा जास्त मी नाही खाऊ शकत. पाणीपुरी मला आवडते, एक प्लेट खाते, त्याच्यापेक्षा जास्त मी नाही खाऊ शकत, नाहीच खाऊ शकत. आवडते म्हणून खातच सुटायचं का? आती तिथे माती होतं मग. <laughs> अक्षरशः मी 10 मिनटं कंटिन्यू बोलते जेवताना. जेवताना बोलायचं नाही असं म्हणतात, पण काम आहे आपलं, दाखवावं लागेल ना काय करते ते. छान झाले जे काही मी बनवलंय ते, एकदम मस्त. मजा आ गया खुद का. वा रश्मी, <laughs> सॉरी, माझं हसणं जरा अवघडच आहे. <laughs> मस्त बनवलं यार. आता फक्त माझ्या भावाने माझी तारीफ केली, बास झालं. जड जड स्वयंपाक काय करायचं आहे बनवून, हॉटेलमध्ये जाऊन खाईन, त्यासाठी पैसे कमावे लागते, कमवेन मी. पण हे स्वयंपाक बनवायला ना वेळ लागतो. असं नाही आहे मला स्वयंपाक बनवता येत नाही आहे, मी असं काहीतरी सांगते, नाही तसं नाही आहे. स्वयंपाक सगळ्यांना बनवता आला पाहिजे, छान बनवता आला पाहिजे, मस्त बनवता आला पाहिजे. आणि जे कोणी तो स्वयंपाक खाईल त्यांना अशी काय चावून खाल्ली पाहिजेत बोटं, असा स्वयंपाक बनवता आला पाहिजे. तो आमच्या गुड्डीला येतो बनवता एकदम व्यवस्थित, म्हणून मला कधी गरजच पडली नाही आहे. मम्मी पण बनवते बऱ्यापैकी. पोट भरलं अक्षरशः. वा सई, जिंकलंस जिंकलंस. मास्टर शेफच्या सीझनमध्ये मला तुम्ही घेऊ शकता यार. Half Boil❌अंड्याची पोळी, वरण भात, वेगवेगळ्या प्रकारे भेटेल तुम्हाला प्रत्येक एपिसोडमध्ये, वेगवेगळं वेगवेगळं. <laughs> हा व्हिडिओ जेवढा रॉ ठेवता येईल ना, I am planning की मी तेवढा रॉ ठेवेन. मी अशीच खाते ते असं थोडंसं छोटूसं चिमणीचा घास. मला जमत नाही, पण मी थोडं थोडंसंच खाते. <laughs> मला आता जास्त झालंय. आणि एक अजून एक मच्च मच्च आवाज माझा येत असेल मे बी, पण दुसऱ्यांचा आला ना मला अजिबात आवडत नाही जेवण करताना, अजिबातच नाही, मी नाही खपून घेऊ शकत. बास संपत आले, हे मी नाही खाऊ शकत, ते आमच्या सायराससाठी आहे. मी ते तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी तिथे घेतलं होतं की मी 2 बनवलेत, एक चांगलं झालं आहे आणि एक करपल्यासारखं दिसत होतं, पण ते पण खूप छान झालेलं आहे. आणि यार मला माझी भाषा सुधरवायची यार, कशी सुधरावू तुम्ही सांगा. इंग्लिश तर मला बऱ्यापैकी येते बरं का, <laughs> इंग्लिश तर सुधरवेनच हो, पण आधी मराठी तर सुधरवायला हवी.
आता बोलतीये शुद्ध मराठीत, पण माझी मराठी खूपच घाणेरडी मराठी बोलते मी. असं मला वाटतं की मी मराठी खूपच वाईट बोलते, पण तेवढा मला न आणि न चांगला जमतो एकदम. न न आणि न, न न नळाचा, ण ण बाणाचा, मला हे चांगलं जमतं मराठीत बोलायला. आणि मला हा गाईज गाईज शब्द बोलायला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी तुम्हाला काय म्हणू, हे दोन चार जणांनी जर मला सुचवलं, दोन चार जण काय म्हणते, आपले अजून सबस्क्रायबर तेवढे नाही आहेत, त्यामुळे दोन चार जण जे कोणीही बघत असतील त्यांनी सुचवलं मला काहीतरी, तर मी गाईज हा शब्द काढून तो शब्द वापरायला सुरुवात करेन. कारण की मला गाईज गाईज सगळे जे करतायत ते आपण नाही करायचं, ओके. त्यामुळे तो दुसरा शब्द काहीतरी सांगा, मी तो वापरेन. आणि आजसाठी एवढंच होतं. पोट तर माझं एवढं भरलेलं आहे, मला पाणी प्यायचं, मला उठावं लागणार. मी पाणी पिते. तुम्हाला पण जर ह्या बॉईलची रेसिपी पाहिजे असेल तर इंस्टाग्राम पडले आपल्याकडे, तिकडं टाकलं की येईल. आणि यूट्यूब तर आपलं हां मेन महत्त्वाचं, तिथं काहीही येतं, काहीही शिकायचं असेल तुम्ही टाकलं येणार. पण जर मी बनवलेलीच रेसिपी हवी असेल तर तुम्हाला माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगावं लागेल, सई तू बनवलेलंच पाहिजे, मग मी सांगणार. <laughs> आणि thanks for watching guys, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.